नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही स्वामींची सेवा करतात, भक्ती करतात आणि खऱ्या मनाने करतात, मनोभावे करतात, तरीही तुमच्या आयुष्यातून समस्या संपत नाहीये, संकटे दूर होत नाहीये आणि वारंवार तुमच्या जीवनामध्ये समस्या येत आहेत, दुःख येत आहेत, जे हवे ते तुम्हाला मिळत नाहीये. आणि तुम्हालाही असा प्रश्न पडतोय की मी तर स्वामींची सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणाने स्वामींची सेवा करतोय, भक्ती करतोय, तरी मला समस्या काय येत आहेत, तरी मला संकट काय येत आहेत. तर मित्रांनो, आणि यावेळेस जो भक्त, जो सेवेकरी तुटतो, हारतो, त्याला आयुष्यात काहीच मिळत नाही. आणि जो भक्त सेवेकरी स्वामींवर विश्वास ठेवून त्याची सेवा, त्याची भक्ती पुढे चालू ठेवतो, त्याला एक ना एक दिवस स्वामींचा अनुभव नक्की येतो, त्याच्यावर स्वामींची कृपा नक्की होते. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणाने स्वामींची सेवा करून देखील संकटे तुमच्या आयुष्यात येत असतील, जेव्हा मदतीला तुमच्या कोणीही येत नसेल, सगळे दूर पळत असतील तुमच्यापासून, तेव्हा कोणत्या तरी रूपात स्वामी महाराज मदत करून जातात. हे तुम्हाला देखील कधीच समजणार नाही. आणि कोणी मदत करून गेलं तरी तुम्ही बोलाल की स्वामींनी तर काहीच केलं नाही, मला तर मदत दुसऱ्याने केली, माझ्या मित्राने केली, माझ्या परिवाराने केली. पण मित्रांनो, त्यांना अक्कल, त्यांना बुद्धी त्यांच्या रूपात स्वामीच असतात. म्हणून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ब्रह्मांड नायक Shree Swami Samarth महाराजांवर शेवटच्या श्वासापर्यंत विश्वास ठेवा. महाराज तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. म्हणून तुम्हीही स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती सोडू नका. तुम्हाला सेवा जमत नसेल, भक्ती जमत नसेल, तर फक्त स्वामींचे नामस्मरण, Shree Swami Samarth हे नामजप तुमच्या मुखात असू द्या, शेवटपर्यंत असू द्या. संकट आलेत, समस्या आलेत, येऊ द्या, पण स्वामींचे नामस्मरण सोडू नका, सेवा सोडू नका, त्यांच्यावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. ते कधी कधी भक्तांच्या परीक्षा घेतात, कधी कधी वेळ लागतो, पण स्वामींची कृपा नक्की होते, अनुभव नक्की येतात. फक्त आपली सेवा सोडायची नाही, स्वामींवर विश्वास कमी होऊ द्यायचा नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हीही सेवेकरी आहात, तुमचे कुटुंब सेवेकरी आहे, तर प्रामाणिकपणाने सरळ मार्गाने स्वामींची सेवा करा. संकटे येत असतील तरी घाबरू नका, पुढे स्वामी नक्कीच मदतीला येतील, नाहीतर कोणाच्या रूपात तरी तुमची मदत होईलच. स्वामींची कृपा भक्तांवर नक्की होते, फक्त विश्वास कमी होऊ देऊ नका. Shree Swami Samarth. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.